नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने मराठा समाज लागला तयारीला. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावे या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील अद्याप ठाम आहेत. अशातच उद्यापासून म्हणजेच 7 ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील यांची पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली देखील होणार आहे. आज मनोज जरांगे पाटील तुळजापूर इथं मुक्कामी असणार आहेत. मराठवाड्यात दौरा केल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणार आहेत. 6 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे तुळजापूर इथं मुक्कामी, नंतर 7 ऑगस्ट सोलापूर, 8 ऑगस्ट सांगली, 9 ऑगस्ट कोल्हापूर, 10 August Satara, 11 August Pune, 12 August Ahmednagar, 13 August Nashik इथं मनोज जरांगे पाटलांचा दौरा असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या दौऱ्याच्या निमित्ताने मराठा समाज तयारीला लागलाय.